सातारा जिल्ह्यातील दिवसभरातील टॉप टेन न्यूज दिनांक एकोणीस जून दोन हजार पंचवीस, पावर्ड बाय जिल्हा सातारा संचलित जनसेवा सुविधा केंद्र सातारा. महाबळेश्वर पाचगणी समवेत सातारा जिल्ह्याच्या पश्चिम भागातील पर्यटन स्थळे तब्बल दोन महिने बंद ठेवण्याचा प्रशासकीय यंत्रणेचा तुघलकी निर्णय. महाबळेश्वर पाचगणी समवेत सातारा जिल्ह्याच्या पश्चिम भागातील पर्यटन स्थळे तब्बल दोन महिने बंद ठेवण्याचा तुघलकी निर्णय सातारा जिल्हा प्रशासकीय यंत्रणेने घेतला आहे. जिल्हा प्रशासन मनमानी पद्धतीने निर्णय घेत सुटले असेल तर लोकप्रतिनिधींचं काम काय, असा प्रश्न नागरिक उपस्थित करत आहे. जनतेला याबाबत विश्वासात घेतलं गेलं आहे का, का त्यांना वारावर सोडण्याचा विचार आहे, असाही प्रश्न या निमित्ताने उपस्थित होत आहे. जिल्ह्यातील लोकप्रतिनिधी यावर काही बोलतील का? नागरिकांच्या हक्काच्या रोजगारासाठी आणि त्यांच्या उदरनिर्वाहाच्या कामासाठी यात हस्तक्षेप करतील का, हेही पाहणे महत्वाचे आहे. सातारा जिल्ह्यामध्ये मुसळधार पावसाचे थैमान. महाबळेश्वरमध्ये एकशे पन्नास मिलीमीटर तर जिल्ह्यात एकशे बावीस मिलीमीटर पावसाची नोंद. सातारा जिल्ह्यामध्ये गेल्या अठ्ठेचाळीस तासापासून मुसळधार पाऊस सुरू आहे. गेल्या चोवीस तासात महाबळेश्वरमध्ये दीडशे मिलीमीटर तर गुरुवारी दिवसभरात एकोणीस मिलीमीटर पावसाची नोंद झाली. कोयना धरणातील पाणीसाठा अठ्ठावीस टीएमसी वर पोहोचला असून उपयुक्त पाण्याची टक्केवारी पंचवीस टक्के इतकी आहे. मराठी भाषेच्या गळचेपीला आमदार शशिकांत शिंदे यांचा तीव्र विरोध, सरकारच्या भूमिकेवर उपस्थित केले प्रश्न. भाजपासह महायुती सरकारच्या काळात सध्या महाराष्ट्रावर राजकीय आणि सांस्कृतिक आक्रमणांची मालिका सुरू झाली आहे. या पार्श्वभूमीवर आमदार शशिकांत शिंदे यांनी मराठी भाषेच्या गळचेपीचा तीव्र शब्दात निषेध व्यक्त करत ठाम भूमिका मांडली आहे. महाराष्ट्राच्या अस्मिता आणि भाषिक अभिमानाच्या रक्षणासाठी लढा देण्याचा स्पष्ट इशारा त्यांनी दिला आहे. पुसेगावचे सरपंच घनश्याम मसने यांचे सरपंचपद रद्द, सरकारी जागेत अतिक्रमण केल्याबद्दल करण्यात आली कारवाई. पूर्वीचे सरपंच विजय मसने देखील सरकारी जागेत अतिक्रमण केल्याबद्दल झाले होते अपात्र. राजकीय दृष्ट्या अतिशय महत्वाच्या समजल्या जाणाऱ्या पुसेगाव ग्रामपंचायतीचे सरपंच घनश्याम शंकर मसने यांनी सरकारी जागेत अतिक्रमण करून बांधकाम केल्याने जिल्हाधिकारी संतोष पाटील यांनी त्यांना अपात्र ठरवले आहे. सदस्यत्व रद्द ठरवण्यात आल्याने घनश्याम मसने यांना सरपंच पदावरून पायउतार व्हावे लागणार आहे. पूर्वीचे सरपंच देखील शासकीय जागेत अतिक्रमण केल्याने अपात्र झाले होते. ती तक्रार घनश्याम मसने यांच्या पत्नीने दिली होती, परंतु घनश्याम मसने यांनी देखील शासकीय जागेत अतिक्रमण होते हे उमेदवाराचं स्थानिक नेत्यांना माहित होते, तरी त्यांनी निवडणूक लढवली. ही बाब निंदनीय असल्याची बाब नागरिक व्यक्त करत आहेत. शेंद्रेजवळ पाच वाहनांचा विचित्र अपघात, अपघातात एका महिलेचा जागीच मृत्यू. पुणे बंगळुरू राष्ट्रीय महामार्गावर शेंद्रे तालुका सातारा येथे पाच वाहनांचा विचित्र अपघात झाला. यामध्ये कारमधील एक महिलेचा जागीच मृत्यू झाला. हा अपघात गुरुवार दिनांक एकोणीस जून रोजी सकाळी झाला. हा अपघात एवढा भीषण होता की कारचे इंजिन तुटून रस्त्यावर फेकले गेले. यावेळी पाठीमागून आलेल्या एका कंटेनर चालकाचे नियंत्रण सुटल्याने कंटेनर दुभाजकावर जाऊन धडकला. अशा प्रकारे अन्य तीन टेम्पो हे एकामेकांना धडकले, मात्र त्यामध्ये कोणीही जखमी झाले नाही. कनेर धरणाच्या नदीपात्राजवळील नागरिकांना सतर्कतेचा इशारा.
धरणाच्या पाणलोट क्षेत्रामधील चालू असणाऱ्या मुसळधार पावसामुळे धरण क्षेत्रात मोठ्या प्रमाणात पाण्याची आवक सुरू झाली आहे. त्यामुळे धरणाची पाणी पातळी वाढत आहे. दिनांक वीस जून दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सहा वाजता सांडव्यावरून वेण्णा नदीपात्रात अंदाजे एक हजार क्युसेक पाणी सोडण्यात येईल. पावसाच्या प्रमाणानुसार सोडण्यात येणाऱ्या विसर्गामध्ये बदल करण्यात येईल. धरणात सोडून येणाऱ्या पाण्यामुळे वेण्णा नदीच्या पाणीपातळीत वाढ होणार असल्याने नदी पात्राजवळील नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. तापोळा महाबळेश्वर रस्ता बंद असल्याने वाहन चालकांनी मांगर पारुट मार्गे झोळाची खिंड मार्गाचा वापर करावा. महाबळेश्वर तहसीलदार तेजस्विनी पाटील. तापोळा महाबळेश्वर रस्त्यावर झोळखिंड हद्दीत वन विभागाच्या हद्दीत महारोरा खालच्या बाजूस नवीन पाणी प्रवाह निर्माण झाला आहे. तसंच यात लांबीत मोठ्या प्रमाणात दरड कोसळल्यामुळे व नवीन तयार झालेल्या पाण्याच्या प्रवाहामुळे नवीन डांबरी रस्ता खचला असून वाहून गेला आहे. तरी वाहन चालकांनी मांगर पारुट मार्गे झोळाची खिंड या पर्यायी मार्गाचा वापर करावा असे आवाहन महाबळेश्वरच्या तहसीलदार तेजस्विनी पाटील यांनी केले आहे. अँब्युलन्स अपघातात एक ठार, दोन महिला जखमी. बोगदा ते शेंद्रे दरम्यान झालेल्या अँब्युलन्स अपघातात एक ठार तर दोन महिला जखमी झाल्याची नोंद सातारा तालुका पोलीस ठाण्यात करण्यात आली आहे. दिनांक एकोणतीस मे रोजी बोगदा ते शेंद्रे रस्त्यावरील सोनगाव हद्दीत अजय अशोक शिवदास, राहणार एहसास मतिमंद मुलांचे बालगृह वळसे, तालुका सातारा यांनी त्याच्या ताब्यातील अँब्युलन्स बेदरकारपणे चालवून रस्त्यालगत असलेल्या ओढ्यात अँब्युलन्स पाडून अपघात केला. या अपघातात अँब्युलन्समधील दोन महिला जखमी झाल्या आहेत, तर अजय शिवदास याचा मृत्यू झाला आहे. या अपघाताची नोंद सातारा तालुका पोलीस ठाण्यात करण्यात आली आहे. सैदापूर येथे भर दिवसा तीन ठिकाणी घरफोडी, तीस तोळे दागिने व एक लाखाचा मुद्देमाल लंपास. सैदापूर तालुका सातारा येथे गुरुवारी भर दिवसा बंद असलेली तीन घरे अज्ञात चोरट्यांनी फोडली. सराईत चोरट्यांनी आदर्श व आदित्यनगर येथील अपार्टमेंटमधील असलेले तीन फ्लॅट फोडून सुमारे तीस तोळ्यांचा ऐवज व एक लाख रुपयांचा ऐवज लंपास केला. घटनास्थळी तालुका व गुन्हे शाखेची यंत्रणा दाखल झाली असून पंचनाम्याचे काम, तपास काम चालू केले आहे. शिरंबे येथे सहा ठिकाणी घरफोडीचा प्रयत्न, चोरट्याच्या हल्ल्यात शेतकरी जखमी. शिरंबे तालुका कोरेगाव येथे बुधवारी रात्री अज्ञात चोरट्यांनी सहा ठिकाणी घराची कुलपे कापून घरफोडी करण्याचा प्रयत्न केला. विठ्ठल शंकर नवले या शेतकऱ्याच्या घरी चोरी करताना पाच सहा चोरट्यांनी विठ्ठल नवले यांच्यावर हल्ला केल्याने ते जखमी झाले. त्यांच्या चेहऱ्यावर दुखापत झाली आहे.
चोरीचा प्रयत्न केल्यानंतर चोरटे तेथून पसार झाले. रहिमतपूर पोलीस घटनास्थळी दाखल होऊन त्यांनी पुढील तपास चालू केला आहे.
Lalit Tailors, look good feel good. शाळा, कॉलेज, विविध व्यवसाय या ठिकाणी लागणारे जॅकेट बनवून मिळवण्याचे योग्य ठिकाण, पवई नाका, सातारा.
अशाच बातम्यांसाठी जिल्हा सातारा या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओवर कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.